कळमनुरी तालुक्यातील पोत्रा तेलगवाडी परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या दगावल्याची घटना शुक्रवारी दिनांक 12 डिसेंबर रोजी सकाळी निदर्शनास आली आहे. वन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असून परिसरातील शेतकरी व शेतमजुरांनी काळजी घेण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. या घटनेची माहिती मिळताच विभागीय वन अधिकारी राजेंद्र नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वन परिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार, वनपाल शिवाजी काळे, कृष्णा चव्हाण, वनरक्षक खंडागळे यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. घटनास्थळावर बिबट्याच्या पायाची ठसे आढळून आले नसले तरी शेळ्यांच्या मानेवर झालेल्या हल्ल्यामुळे हा बिबट्याच असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पथकाला पाचारण करून मृत शेळ्याचे शवविच्छेदन करण्यात आले आहे. या घटनेमध्ये काशीराम यांना तातडीची शासकीय आर्थिक मदत मंजुरीची कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी मीनाक्षी पवार यांच्या पथकाने सुरू केली आहे. दरम्यान सदर क्षेत्रात बिबट्या असल्याची खात्री वन विभागाने केली असून शेतकरी शेतमजुरांनी काळजी घ्यावी, शेतात रात्री पहाटे एकट्याने जाणे टाळावे, शेतात जाणे आवश्यक असल्यास गटाने जावे, तसेच गावात व आखाड्यावर घरांच्या बाहेर झोपणे टाळण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.